हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5मध्ये आजचा जो एपिसोड होता तो खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग होता आणि biggboss असा शो आहे की जो सगळ्यांचे जे चेहरे आहे तो समोर आणतो आणि आजचा एपिसोड हा असाच होता. सगळ्या सदस्यांचे चेहरे समोर आणणारा हा आजचा जो होता एपिसोड होता. अभिजित सावंत असू दे, अंकिता वालावलकर असू दे किंवा मग अरबाज असू दे, वैभव असू दे किंवा मग एरिना असू दे, सगळ्यांचे जे चेहरे आहेत ते आपल्या समोर आलेले आहेत की प्रत्येकाचा जो स्वाभिमान आहे, एखाद्याचा स्वाभिमान दुखावला की तो उफाळून उठतो आणि एखाद्याचं जे आहे इगो, ज्या इगोला जर ठेस लागली तर तो त्याच्या विरुद्ध बंड पुकारतो. तर असं आहे. आता अभिजितच्या बाबतीत जर म्हटलं तर अभिजितच्या इगोला जे धक्का लागलेला आहे आर्याच्या वागण्याने, की आर्याने त्याचं ऐकलेलं नाही कालच्या एपिसोडमध्ये. ज्याला वैभवला त्याला नॉमिनेट करायचं होतं तिथे आर्याने जाऊन नॉमिनेट केलेलं आहे एरिनाला. आणि या सगळ्या घटनेमुळं अभिजित सावंतला असं झालेलं आहे की बाबा त्याचं ऐकलं नाही, त्याचा जो प्लॅन होता तो तिने ऐकला नाही आणि तिने स्वतःचं मनाचं केलं आणि हे अभिजितला मान्य नाही. इथे त्याचा इगो जो आहे तो दुखावला गेलेला आहे आणि म्हणूनच त्याने आर्याला, त्यांच्या पूर्ण ग्रुपने आर्याला जे आहे ते एकटं पाडण्याचं काम आज केलेलं आहे. आपण पाहिलं की आर्या एकटी पडलेली आहे या पूर्ण प्रोसेसमध्ये आणि तिच्याच ग्रुपने तिच्या निर्णयाविरुद्ध जे आहे तिला एकटं पाडलेलं आहे. म्हणजे मला खरं तर अभिजित खूप चांगला खेळतोय, मास्टर माइंड आहे त्याला म्हणता येईल आणि खूप चांगल्या पद्धतीने तो गेम खेळतोय. परंतु आर्याच्या बाबतीमध्ये त्याचं काय चुकतं इथे, म्हणजे निक्की बघा, निक्की काहीही फालतूपणा करते, कशीही वागते, लोकांना त्रास देते, तिथे अभिजित तिला सहन करतोय. म्हणजे लक्षात येतंय का, निक्कीला तो सहन करतोय, परंतु आर्या जी वयाने खूप लहान आहे आणि ती स्वतःचा इंडिपेंडंट खेळण्याचा प्रयत्न करते, तिथे अभिजित तिला सहन करत नाहीये. म्हणजे हा डिफरन्स का आहे अभिजितच्या वागण्यामध्ये? म्हणजे निक्की त्याच्या मागे मागे पळतीये किंवा त्याला थोडंसं जे म्हणतात ना अटेन्शन देतीये, त्यामुळं अभिजितला ती आवडतीये का? आणि आर्या जी आहे ती कुणालाही अटेन्शन देत नाही, ती स्वतःचा मार्ग स्वतः निवडतीये म्हणून ती अभिजितला आवडत नाहीये आणि म्हणूनच तो तिच्या विरुद्ध झालेला आहे का? तर असं आहे की एखादा म्हणजे अभिजित दिसताना खूप चांगला दिसतोय किंवा खरंच चांगला खेळतोय आणि तो त्याच्या ग्रुपसाठी पण खेळतोय, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, परंतु मग आर्याच्या बाबतीत त्याचं हे दुटप्पी जे वागणं आहे ते खरंच पटत नाही. तर चला तर आजच्या एपिसोडमध्ये काय झालेलं आहे ते सुरुवातीपासून आपण पाहूयात. खूप जणांचे चेहरे समोर आलेले आहेत, काहींचे पॉझिटिव्ह झालेले आहेत, काहींचे निगेटिव्ह झालेले आहेत आणि हे पूर्ण जे घर आहे ते हलताना दिसलेले आहेत. पूर्ण जे ग्रुप ए आहे, ग्रुप बी आहे, जे दोन असे वेगवेगळे ग्रुप होते ते आज सगळे मिक्स झालेले आहेत ग्रुप. म्हणजे ग्रुप ए मधले लोक बी मधल्या लोकांशी बोलतायत, बी मधले एशी बोलतायत आणि असं तिसराच काहीतरी ग्रुप सी फॉर्म होण्याच्या एका कगारवरती आता आपल्याला दिसतोय की आता अजून ग्रुप तयार होणार आहेत असं वाटतंय आणि ए आणि बी असे ग्रुप न राहता अजून जे लोक आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होताना आपल्याला दिसत आहेत. तर पाहूयात सुरुवातीपासून काय झालेलं आहे. सुरुवातीपासून जो हा एपिसोड जो फिरलेला आहे तो 4 लोकांच्या भोवती फिरलेला आहे, जे 4 लोक नॉमिनेट झालेले आहेत. बघा, म्हणजे तुम्हाला पण ही गोष्ट लक्षात येईल की नॉमिनेट झालेले 4 लोक जे आहेत ते आहेत अभिजीत, आर्या, वैभव आणि एरिना. आणि या 4 लोकांच्या भोवतीच आज पूर्ण एपिसोड जो आहे तो फिरलेला आहे. निक्कीचा आज बर्थडे होता आणि निक्कीने आज तिच्या पद्धतीने तिचा जो बर्थडे आहे तो सेलिब्रेट केलेला आहे, भांडणं करून, तंटा करून आणि तिचा जो मेमोरेबल असा हा तिने जो आहे तिचा बर्थडे केलेला आहे. आणि आपण सुरुवातीला बघितलं तर अंकिता जी आहे, अंकिता, अरबाज, वैभव यांचं सारखं म्हणजे 3-4 वेळा आपल्याला बोलणं त्यांचं दिसलेलं आहे ग्रुपिझममध्ये की अंकिता सारखी अरबाजला जाऊन अभिजीतबद्दल बोलतीये, निक्कीबद्दल बोलतीये आणि अभिजीत जो हा आहे अरबाज तो सुद्धा सारखं जाऊन अंकिताशी बोलतोय, डीपी दादांशी बोलतोय की अभिजीत असं का वागतोय किंवा निक्की असं का वागतोय. तर आता याच्यामध्ये मेन प्रॉब्लेम आहे अंकिता जी आहे, अंकिताला अभिजीतचं जे वागणं आहे निक्कीशी ते तिला आवडत नाहीये. तिला असं वाटतं की हा आपल्याला धोका देणार आहे पुढे जाऊन आणि त्यामुळे ती अरबाजशी आणि त्याच्या ग्रुपशी बोलतीये आणि तिला त्याचं वागणं जे आहे ते पटत नाही. आणि इथे अरबाज जो आहे अरबाज तो इन्सिक्युअर झालेला आहे अभिजीतमुळे. त्याला असं वाटतं की निक्की जी आहे ती अभिजीतमध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह होतीये किंवा त्या अभिजीतचं जास्त तिला जे आहे काय म्हणतात आधार वाटतोय किंवा त्याला तो हुशार आहे असं त्याला वाटतंय अरबाजला आणि ती अरबाजला इग्नोर करतीये त्याच्यासाठी. म्हणजे ती अभिजीतशी खूप कमी बोलते, परंतु एक अभिजीत जो म्हणतात ना, एक तिला एक आधार वाटतो अभिजीतचा किंवा तो काहीतरी तिला गायडन्स करतो की काय असं अरबाजला वाटतंय आणि त्यामुळे तो इन्सिक्युअर झालेला आहे आणि त्यामुळेच तो निक्कीशी सतत त्याच्यावरनं वाद घालत आहे. निक्की आणि अभिजीत यांचा काय वेगळा बॉन्ड आहे, वेगळं रिलेशन आहे खरंच. म्हणजे सगळ्या दोन्ही ग्रुपला शंका आहे याबद्दल. अरबाजला पण शंका आहे आणि इकडे अभिजीत सावंतचा जो ग्रुप आहे, अंकिता, डीपी दादा, पॅडी दादा, या सगळ्यांना अभिजीतबद्दल शंका आहे की या दोघांचं रिलेशन नक्की काय आहे, काय बॉन्ड आहे. दोघेही एकमेकांना म्हणजे समोरासमोर कोणीही एकमेकांना दुखवत नाही ते दोघे. तर म्हणजे काय आहे, म्हणजे मला तरी असं वाटतं की जी निक्की जी आहे ती एक मोठा शो करून आलेली आहे, ती biggboss करून आलेली आहे आणि तिला अनुभव आहे की काय नक्की या शोमध्ये घडणार आहे. दुसरीकडे अभिजीत सावंत हा सुद्धा इंडियन आयडॉलसारखा मोठा शो जिंकून आलेला आहे आणि त्यामुळेच या दोघांचा एक्सपिरियन्स जो आहे तो आहे. वेगवेगळे एक्सपिरियन्स असले तरी पण त्यांना रियालिटी शोचा एक्सपिरियन्स आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं त्या दोघांचा जो आहे तो बॉन्ड वेगळा आहे. निक्कीला पण माहिती आहे की अभिजीत सावंत जो आहे तो लास्ट 5मध्ये जाऊ शकतो. अभिजितला पण वाटतं की निक्की लास्ट 5मध्ये जाऊ शकते आणि त्यामुळे ते दोघं एकमेकांना धरून ठेवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु या बाकीच्या जे मेंबर्स आहेत ग्रुपचे त्यांना याच्यामुळे त्रास होतोय, कारण हे दोघं जर एकत्र आले तर बाकीच्या मेंबर्सला त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून सगळे अंकिता झालं किंवा अरबाज झालं कंटिन्युअसली या दोघांच्या विरुद्ध ते बोलतायत. तर आपण पाहिलं की अरबाज जो आहे तो म्हणतोय की कशाला एमध्ये खेळते, म्हणजे आपण एक वेगळी टीम बनवूयात असं अरबाज आता बोलताना दिसतोय अंकिताबरोबर की varsha, आर्या वगैरे यांची एक वेगळी टीम आणि आपली जी आहे ती वेगळी टीम, असं अरबाज बोलताना आपल्याला दिसतोय की बाबा त्याला आता निकीच्या ग्रुपपेक्षा आता वेगळा ग्रुप बनवायचा आहे, वैभवला वेगळा ग्रुप बनवायचा आहे असं आपल्याला दिसतंय. आणि अंकिता, डीपी दादा आणि अभिजित जे आहेत बसलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये असं डिस्कशन चाललेलं आहे की अभिजित त्यांना सांगतोय की मी ग्रुपमध्येच खेळणार आहे, मला एक गोष्ट सांगा की त्याच्यामुळे तुम्हाला हर्ट झालेला आहे. आणि अभिजित त्याच्या ग्रुपबद्दल लॉयल आहे असं मी म्हणजे हे गोष्ट दिसतीये की तो मास्टर माइंड आहे, निक्कीशी बोलतोय, परंतु तो त्याच्या ग्रुपमध्ये लॉयल आहे, तो त्यांच्या बाजूनेच खेळतो आहे. आणि अंकिता म्हणते की मला हर्ट होतं जेव्हा तू त्या निक्की बरोबर बोलतो आणि हा इंडिव्हिज्युअल गेम आहे हे पण ती मान्य करते. आणि पॅडी अभिजितला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की ठीक आहे तुझ्या बाजूने, परंतु दुसऱ्या निक्कीच्या बाजूने जर बघितलं तर निक्की तुला पुढे जाऊन फसवू शकते किंवा तुला स्वतःकडे ओढू शकते आणि त्यामुळं आम्ही असं बोलतोय. आणि अभिजित सावंत जो आहे आपण पाहिलं की तो खरंच लॉयल आहे त्याच्या ग्रुपमध्ये, परंतु शेवटी कसं आहे की प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल असा गेम प्लॅन आहे आणि तो प्लॅन कोणीच आत्ता उघड करणार नाही आहे. पुढे जसे एपिसोड जातील तसे आपल्याला प्लॅन जे आहे ते कळणार आहेत की कोण सदस्य कसा प्लॅन करतोय. आणि इकडे निक्की जी आहे ती जान्हवीला सांगताना आपल्याला दिसतेय की बाबा फ्रेंड्स जे असतात ते आपली मनं सांभाळण्यासाठी असतात, मनं जपण्यासाठी असतात, परंतु अरबाज माझं मन जे आहे ते जपत नाही असं ती सांगतेय. आणि जान्हवी मग अरबाजला जाऊन सांगते की तिला विश कर, बर्थडे विश कर आणि अरबाज तिला बर्थडे विश करतो. आणि इकडे आपण पाहिलं की डीपी दादा जे आहेत ते निक्कीला एक मोठं जे पॉट आहे जे याचं झाड एक जे आहे ते घेऊन तिला गिफ्ट करतात आणि तुम जिओ म्हणजे 75 वर्ष तू जग, अशीच तरुण राहा, अशी सुंदर दिस वगैरे असं ते सांगतात आणि पलीकडच्या ग्रुपमधला गरीब माणूस असं ते मेन्शन करतात. तर इथे आपण पाहिलं की डीपी दादासुद्धा निक्कीला गिफ्ट देतात, परंतु ते जर अभिजितने जर ही गोष्ट केली असती तर यांच्या ग्रुपला इथे खटकली असती. एका सीनमध्ये आपण पाहिलं की डीपी जे आहे ते अंकिताला म्हणतात की अभिजितला जोकर व्हायचंय, म्हणजे तो कुठेही फिट बसू शकतो, म्हणजे आपल्या पत्त्यांमधला जोकर जो असतो की कुठल्याही पत्त्याला जरी लावला तरी तो तिथं फिट बसतो, तसं अभिजितला व्हायचं आहे आणि त्याला जायचं तर जाऊ दे, तू नको थांबू असं डीपी दादा सांगतायत. आणि इथे आपण पाहिलं की अभिजितला खरंच जोकर वगैरे नाही व्हायचंय, परंतु त्याला कोणाशी अगदी डायरेक्टली दुश्मनी पण नाही घ्यायची आहे अभिजितला, की पुढे जाऊन लोकांची गरज त्याला लागणार आहे, त्यामुळे तो अगदी कुणाशीही कट होत नाहीये. त्यानंतर आपण पाहिलं की निक्कीचा छान बर्थडे जो आहे केक कापून ते हे सगळेजण साजरे करतात. आणि जो एक मोमेंट होता की जेव्हा निक्की अभिजितला म्हणते की बाबा तू थांब, केक नको खाऊ, आणि ती स्वतः जाऊन त्याला भरवते आणि अभिजित पण तिला भरवतो. कॅमेराने पण तो जो शॉट आहे तो छान कॅच केलेला आहे. आणि सगळेजण सगळ्यांच्या डोक्यामध्ये या दोघांचं जे आहे बॉन्डिंग किंवा रिलेशन हे सगळे जे सदस्य आहेत त्याच्याबद्दलच विचार करतात. त्यानंतर आपण पाहिलं अभिजित, varsha मॅडम आणि निक्की बसलेले दिसत आहेत आणि varsha मॅडम तिला विचारतात की त्याला म्हणजे अरबाजला नक्की असुरक्षित वाटते का वाटते? तर निक्की म्हणते हा मला फेवर करत नाही, तर मग तू का करते ते अभिला, असं त्याचं म्हणणं आहे. आणि खरंच अभिजित तिला कुठेही फेवर करत नाहीये, तरी पण अरबाजच्या मनामध्ये एक इन्सिक्युरिटी जी आहे ती निर्माण झालेली आहे. इकडे अरबाज अंकिताला म्हणतो की मैं बैल हो गया हूँ, अभी मैं सांड हो गया हूँ. आता निक्की आपण पाहिलं तिकडे अभिजितला पण सांगते की बाबा मी तुझ्याशी मला बोलायचंच आहे, म्हणजे मी तुझ्याशी बोलणं सोडणार नाही, असं ती याला सांगते. आणि इकडे अरबाजला पण ती सांगते की बाबा तुला आणि वैभवला सोडून मी कोणाच्याही अगेन्स्ट जाऊ शकते, मला कोणी फोर्स करायचं नाही, मी मॅच्युअर्ड आहे गेम खेळायला, जर मला दोस्त म्हणून कोणी पाहिजे तर तू फक्त तू आहेस, असं ती याला सांगते, अरबाजला सांगते. आणि निक्की अरबाजला हे पण सांगते की अभिजित जो आहे तो मला अंडरस्टँड करतो, मी त्याच्याशी कितीही बोलले तरी तो माझ्याशी म्हणजे तो ऐकून घेतो. आणि ती सांगते की मी त्याच्याशी कितीही बोलले तरी माझ्यासाठी तू आहे, मी तुझ्यासाठी आहे इथे. आणि तर असं हे जे आहे आज पूर्ण जे आहे निक्की आणि अरबाजचं जे आहे ते खेचाखेची ताणाताणी त्यांच्या रिलेशनमध्ये दिसलेली आहे. आणि अभिजित सावंत जो आहे तो ते रिलेशन त्यांचं उलट नीट करण्याचा प्रयत्न करत आहे की तो निक्कीला पण सांगतो की तू बोल त्याच्याशी, अरबाजला पण सांगतो. आणि आपण पाहिलं की तो तिला सांगतो की जा त्याच्याशी बोल. एलिनाचा आणि निक्कीचा सुद्धा आज मॅटर झालेला आहे. एलिना जी आहे ती अरबाजला चॉकलेट भरवते आणि त्याच्यावरनं जी आहे निक्की खूप चिडलेली आहे. आणि इथे निक्की जी आहे ती स्वतः अभिजितशी बोलते तेव्हा अरबाज जेलस होतो, इन्सिक्युअर होतो. परंतु आता जेव्हा एलिना जी आहे त्याला चॉकलेट भरवते तेव्हा निक्कीसुद्धा आरडाओरडा करते की मला ही असती मस्ती जमणार नाही वगैरे आणि खूप मला हे आवडत नाही असं ती सांगते. आणि त्या एलिनाला पण ती नाही नाही ते बोलते की ही माझ्या ग्रुप मेंबर नव्हती, ॲड ऑन झालेली आहे आणि ही नॉमिनेट झाली ते बरं झालं आणि गेली ही तरी बरं होईल. आणि याच्यावरती आपण बघितलं वैभव जो आहे आता एलिनाची साईड घेऊन तो उठतोय, तिचा स्टँड घेतोय आणि वैभव सांगतोय की हे असं बोललेलं चालणार नाही. वैभव निक्कीला म्हणतो की हे अति झालंय आता तुझं, आणि निक्की जी आहे ती थांबायचं नावच घेत नाहीये, खूप तिला बोलते. आणि तो एलिनाला सांगतो की तुला जर ही परत काही बोलली तर मला सांग. आणि इथं वैभव आहे तो खूप चिडलेला दिसतोय आणि एलिनाची साईड घेऊन तो आता निक्कीशी भांडण करतोय. आणि अरबाज सांगतोय वैभवला की बाबा हिने मजाक केला तर चालतं आणि आपण जर मजाक केला तर मग तिला सहन होत नाही, असं आहे. तर निक्कीच्या वाढदिवसानिमित्त तिथे एक असे सगळेजण बसलेले आहेत आणि छान त्यांची पार्टी टाईप चाललेला आहे. आणि तिथे अभिजित सावंतला अरबाज गाणं म्हणायला सांगतो आणि अभिजित आधी सुरुवातीला नाही नाही म्हणतो, परंतु अरबाज म्हणतो की बेस्ट फ्रेंड का बर्थडेमध्ये तू गाणं नाही म्हणणार. तर अभिजित गाणं म्हणतो आणि ते गाणं पण इतकं छान गाणं तो म्हणतो, पागल मुझे कर गई, ना पूछो के कैसे प्यार है, बिन कहे ना रह बिन कहे ना रह सकू हे जे गाणं आहे खूप जुनं गाणं आहे आणि खूप छान आहे हे गाणं. आणि हे गाणं म्हणताना अंकिता इकडं आपल्याला गालातल्या गालात हसताना दिसतीये आणि अभिजितने पण असं सेन्सेशनल असं हे गाणं निक्कीसाठी निवडलेलं आहे आणि त्याच्यामुळे सगळेच सदस्य जे आहेत ते सगळेजण मनातल्या मनात हसतायत आणि त्या दोघांकडे बघतायत. आणि याच्यावरूनच जे अभिजितच्या ज्या भावना आहेत निक्कीबद्दल, म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की बाबा या गाण्यामधनं ज्या भावना निघतायत त्याच भावना अभिजितच्या ज्या आहेत त्या निक्कीबद्दल आहेत. नंतर सकाळी आपण पाहिलं की अंकिता याला अभिजितला म्हणते की तुझ्यात पण खूप किडे आहेत, म्हणजे गाणं म्हणायचे, कारण त्यांनी जे गाणं जे चॉईस केलं होतं, जे म्हटलं होतं ते गाणं खूप सेन्सेशनल होतं आणि निक्कीला स्वतःला सुद्धा ती हसत होती त्या गाणं ऐकून. तर हे अभिजित सावंतचं काय काय खरंच कळत नाही या दोघांचा काय बॉन्ड आहे, काय रिलेशन आहे आणि म्हणजे पुढे जाऊन आपल्याला या गोष्टी कळतील, परंतु आत्ता जे आहे ते एक काय म्हणतात त्याला गूढ आहे ते एक. नंतर आपण वैभवचं बरंच भांडण करताना पाहिलेलं आहे निक्कीबरोबर बराच वाद वैभवचा झालेला आहे आणि तो अरबाजला म्हणतो की बाबा ही सगळं खोटं आहे हिचं आणि ही रागात बोलते तेच खरं आहे. वैभवने आज स्टँड घेतलेला आपल्याला दिसतोय. नॉमिनेट झाल्याच्या नंतर जे वैभवने आज स्टँड घेतलेला आहे त्याच्यामुळं कदाचित त्याला जे वोटिंग आहे ते येऊ शकेल. वैभवला वाचायचं असेल तर त्याला असा स्टँड जो आहे तो घ्यावाच लागेल स्वतःसाठी. आणि या सगळ्या भांडणांमध्ये प्याडीदादांनी एक चांगलं जे आहे निक्कीला सुनावलेलं आहे की बाबा चुकून तुला हे कॅप्टन पद मिळालेलं आहे आणि तुला त्या व्हॅल्यू ठेवायला पाहिजे त्याची, असं जे आहे. आणि ती म्हणते पॅडीदादांना पण म्हणते की तुम्ही पण कॅप्टन होऊन दाखवा आणि तिथं पॅडीदादा म्हणतात की हे तुला चुकून भेटलेलं आहे, तू कमवलेलं नाहीये. पॅडी जे आहे ते पॅडी पण बोलताना त्यांचे शब्द जे आहेत ते खूप म्हणजे अगदी फेकतात असे समोरच्याच्या तोंडावरती शब्द जे आहेत. आणि पॅडीदादांनी असंच बोलणं त्यांचं जे आहे ते चालू ठेवायला हवं आणि या लोकांना त्यांनी खरंच सुनवायला पाहिजे आणि त्याच्यातनंच त्यांचा जे गेम आहे तो उभारी घेणार आहे. आणि आपण नंतर पाहिलं की अभिजित सावंत आणि आर्याचं जे आहे ते दोघांमध्ये वाजलेलं आहे. अभिजित दुखावलेला गेला आहे की आर्याने जे कालचा डिसिजन घेतला त्याच्यामुळे, आणि भांडे घासताना पण त्यांचं दोघांचं वादावादी झालेली आहे आणि आर्या तिथून निघून गेलेला आहे की इरिटेट करतो, तुझं आणि निक्कीचं जमतं कारण तुम्ही दोघंही खूप इरिटेटिंग आहात असं आर्या म्हणते. आज आपल्याला आर्या आणि वर्षाताईंचं खूप छान एक रिलेशन पाहायला मिळालं की एक वर्षाताईंना सुद्धा आर्याबद्दल एक प्रेम आहे वेगळंच आणि आर्या रडतीये इथे कारण तिला आयसोलेट केलं गेलेलं आहे. सगळ्या लोकांनी तिला वाईट टाकल्यासारखं फिलिंग तिला आलेलं आहे आणि ती वर्षाताईंबरोबर ती डिस्कस करते आणि वर्षाताई पण तिला समजावतायत की जर खरंच तुला इतका त्रास होत असेल तर तू खरंच घरी गेलेलं चांगलं किंवा तुझ्या लोकांमध्ये गेलेलं चांगलं. मी सुद्धा हा एक्सपिरियन्स घेतलेला आहे माझ्या कॉलेजच्या दिवसांमध्ये आणि इथे जे आहे आपली स्ट्रेंथ, आपण म्हणजे स्वाभिमान जो आहे तो आपला दुखावला जातो वगैरे असं ज्या गोष्टी वर्षाताई तिला समजून सांगतात. खरंच छान वर्षाताईंनी तिला तिथं आधार दिलेला आहे.
त्यानंतर फायनल जे मोठं जे भांडण झालेलं आहे की आर्याच्या जेवणावरनं, आर्याला जेवणावरनं आधीसुद्धा डीपी दादांनी जे डिवचलं होतं ते सुद्धा तिला आवडलेलं नव्हतं आणि आज पुन्हा जे आहे आर्या जेव्हा डाळ घेत होती त्यावेळेस निक्कीने सांगितलं की ही किती डाळ घेते, बाकीच्यांना पुरणार नाही वगैरे आणि तिथे मग आर्या खूप दुखावली गेलेली आहे आपण पाहिलं आणि आर्या जी आहे ते तिथेच टाकून देते, ते डाळ जी आहे ती ठेवते, चपाती ठेवते आणि ती तिथनं निघून जाते. आणि इथे जान्हवीचं आपल्याला वेगळं आज रूप पहिल्यांदा कुठेतरी जान्हवी जी आहे ती पॉझिटिव्ह बोलताना दिसतीये की जान्हवी म्हणते की बाबा नाही, मी जास्तीची डाळ तिच्यासाठी बनवलेली आहे, तिला मेडिकल प्रॉब्लेम आहे, परंतु आर्या खूप दुखावली आहे. कारण बोलणं जेव्हा वेगळं आहे म्हणजे भांडण ही वेगळी गोष्ट आहे, परंतु जेवताना जर कोणी बोललं तर नक्कीच सगळ्यांनाच त्रास होतो आणि जर कोणीही आपलं जेवण काढलं तर ते कुणालाही सहन होत नाही. तसंच आर्याचं झालेलं आहे, खूप हर्ट झालेली आहे आणि ती तिथनं निघून जाऊन ती तिकडे जाऊन बसलेली आहे. आणि आर्याच्या याच्यामुळं आता सगळ्यांनीच तिच्या म्हणजे बाजूने स्टँड घेतलेला आहे. निक्कीच्या विरुद्ध आता सगळेजण बोलत आहेत. अंकिता निक्कीला बोलत आहे, डीपी दादा बोलत आहेत, पॅडी दादासुद्धा ती निक्कीवरती चिडलेले आहेत आणि निक्कीच्या ग्रुपमधले अरबाज आणि वैभवसुद्धा तिला समजावण्याचा प्रयत्न करत आहे की बाबा जेवणावरनं बोलणं चांगलं नाही, जेवण हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. आणि आपण पाहिलं आज अंकिताने खरंच चांगला स्टँड घेतलेला आहे आर्याच्या साईडनी आणि <clears throat> निक्कीला खूप तिने चांगलं सुनावलेलं आहे, बऱ्याच गोष्टी तिने सुनावलेलं आहे की तू दुसऱ्यांचा विचार करतेस का जेव्हा पराठे घेतले होते तेव्हा. आणि निक्की जे आहे ते खूपच विचित्र असे आपल्याला वाटतं, तिचे जे शब्द आहेत की तिला आर्याला जेवण घाल किंवा तिच्या नरड्यात घाल वगैरे अशी भाषा ती बोलते आणि याच्या विरुद्ध खरंच तिला जे आहे ना चांगला चोप पडणार आहे आता ritesh सरांकडनं. खूप खराब अशी ती लँग्वेज ती यूज करते निक्की. आणि आपण इथे पाहिलं की आर्याने डीपी दादांनी जे आहे अंकिताने आणि डीपी दादांनी आर्याच्या साईडनी खरंच उचलून धरलेली आहे तिची बाजू. पॅडी दादांनी सुद्धा तिच्या बाजूने बोललेले आहेत. आणि हे सगळं चालू असताना अभिजित सावंत मात्र शांत बसलेला आपल्याला दिसला. त्याने कुठेही आर्याची साईड घेतलेली नाहीये किंवा याच्यावरती त्यांनी काहीच संभाषण केलेलं नाहीये. म्हणजे आर्याला त्यांनी अगदी पर्सनली त्याला खूप आर्याचा राग आलेला आहे. आणि ही गोष्ट खरंच इथे मला चुकीची वाटते अभिजित सावंतची, कारण कितीही राग आला तरी त्याचा टीम मेंबर आहे आर्या आणि तिच्या साईडनी उभं त्यांनी राहायला पाहिजे होतं, तिच्या साईडनी बोलायला पाहिजे होतं. आणि जेव्हा निक्की म्हणते की तू काहीच बोला नाही, तेव्हा अभिजित सावंत बोलतोय की नाही हा सेन्सिटिव्ह विषय आहे आणि जेवणाबद्दल बोलायला नको वगैरे. परंतु तो एका साईडला असं पण म्हणतोय पॅडीला किंवा डीपी दादांना की बाबा मी आर्याची साईड नाही घेणार कारण ती स्वार्थी आहे, मी तिच्यासाठी उभं नाही राहणार. म्हणजे इथे निक्की समोर त्याला इतकी स्वार्थी मुलगी दिसतीये, तिच्याशी तो चांगलं बोलू शकतो, परंतु स्वतःचीच टीम मेंबर जी आहे आर्या तिच्या बाजूने हा उभा राहू शकत नाही. म्हणजे हे काय गणित आहे, हे काय समीकरण आहे अभिजित सावंतचं.
तर आजचा हा असा पूर्ण एपिसोड झालेला आहे. भांडण तंटे झालेले आहेत, परंतु हे चार जे लोकं आहेत नॉमिनेट झालेले त्यांच्या भोवतीच हे सगळं आज घर जे आहे ते फिरलेलं आहे. अभिजित सावंत आणि निक्कीचं जे रिलेशन आहे त्याच्या भोवती आज पूर्ण एपिसोड होता. म्हणजे अरबाजची अनसिक्युरिटी जी आहे, अभिजित सावंतचं जे सॉफ्ट कॉर्नर आहे आणि अंकिताचं जे आहे अभिजितबद्दल जो संशय आहे, परत अरबाज बरोबर जर डिस्कस करणं आहे, याच्यावरनं हे जे घर आहे ते पूर्ण फुटताना दिसतंय. पूर्ण ग्रुप अस्ताव्यस्त झालेले आहेत. कोण कुठल्या ग्रुपचा आहे, कोण कुणाबरोबर जाणार आहे आता हे कळत नाही. पुढच्या काही एपिसोडमध्ये आता आपल्याला कळेल की हे पूर्ण जे आहे ना ते पूर्ण रिअसेंबल होणार आहे, की आपल्याला जे आत्तापर्यंत जे ग्रुप दिसले ते ग्रुप कदाचित आता दिसणार नाहीत, आता वेगळे ग्रुप आपल्याला दिसतील. आणि आर्या जी आहे ती आर्या खरंच छान खेळते. आर्याने असंच खेळावं आणि प्रेक्षकांनी आर्यावरती प्रेम करावं, आर्याला वाचवावं आणि तिचा जो इंडिव्हिज्युअल गेम आहे, जे हे लोकं तिला कमी समजतायत मला असं वाटतं आर्याला, की लहान आहे, बालिश आहे, परंतु तिला गेम समजतो आर्याला, ती गेम छान खेळतीये. आणि ग्रुपमध्ये जरी असलं तरी पण प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल गेम असतो आणि तो इंडिव्हिज्युअल गेम जो आहे तो आर्या दाखवतीये असं मला वाटतंय. त्यामुळंच जे लोकं जे आहेत ते स्वतःच्या ताकदीवर उभे राहतात ना, त्यांना सपोर्ट करायला हवा असं मला वाटतं. दुसऱ्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून खेळणारे लोकं जे आहेत ते खूप जास्त पुढे जाऊ शकत नाहीत. स्वतःच्या हिमतीवर विश्वास असायला पाहिजे. तर असा हा आजचा जो आहे एपिसोड झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला कोणाची बाजू बरोबर वाटतेय ते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. नमस्कार, धन्यवाद.